माझे नाव योगश्री सत्वशील कांबळे. आजची न्यूज. शाहीदला NEET परीक्षामध्ये 653% मार्क घेऊन ALLMSसाठी पात्र झाला. परभणी जिल्ह्यातील सोनपेठ तालुक्यातील रहिवासी असून शाहिद खदीर विटेकर यांनी नेट परीक्षात 653% मार्क मिळाले. खदीर विटकर हे आपल्या मुलांना वेळोवेळी मार्गदर्शन देत असत. नेट परीक्षात घवघवीत यश मिळाली तर सोनपेठ परिसरातील नागरिकांना पालक शिक्षक यांनी पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी प्रेरणा देण्यात आल्या. मनापासून हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. परळीचे नगरसेवक माननीय चैतन्य स्वामी यांच्या हस्ते शाहिद विटेकर यांचा सत्कार करण्यात आला. जानवी पेट्रोल पंपचे मालक माननीय जगदीश बुरांडे साहेब, शिक्षक सोनपेठे परिसरातील महिला नागरिक यांनी शहीदला पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. KJ news India Marathi जिल्हा प्रतिनिधी प्रेमाकर कोटोळे.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.